आणि शुभम मगर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
पाहुण्यांच्या
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे
उपमहाराष्ट्र केसरी पहलवान बबन भाऊ काशीद.
शुभ हस्ते एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती विश्वजीत सुरवसे लालपट्टी हात वरती करा. अहिल्यानगर विरुद्ध अमोल वालगुडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये 61 किलो तृतीय क्रमांकासाठी लढत चालू आहे.
आणि कुस्ती संपली.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये केतन गारे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
चला रोहन रणदिवे, रोहन रणदिवे सोलापूर, विश्वास तावरे
पुणे.
रिप्याचेच राऊंड 61 किलो.
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम, शुभम मगर सोलापूर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
रोहन विश्वास तावरे.
रिसल वाजलेले. चालू कुस्तीनंतर 61 किलो माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती फायनल लढत होणार आहे. दोन्ही पलवान आपण तयारीला लागा.
रिप्याची कुस्ती झाल्याबरोबर सेमी फायनल 61 किलोची दुसरी होईल. पांडुरंग माने सांगली विरुद्ध पुरुषोत्तम इस्तुदे धुळे.
लय कुस्ती झाली आता, सेमी फायनल लय कुस्ती झाली ती. हा, संपलं काय? संपलं? मेडल बी घेतले? कोण बसला? कोण घेतलं? फायनल गेलं का?
पुकारल्या कुठं होता?
लघवीला गेलतो.
मी पुकारलेला आवाज आला का?
आला की 61 किलोचा.
आज काय 61 किलोचा बाबा शिरगावकर इकडे या म्हणून.
काय झालं?
हे कुस्ती घ्यायची होती.
कुठली?
कोल्हापूरचाच पाठवला हे थर्ड तू 61ची.
फायनल थर्ड बोर्डची. अरे बा, आमचं पण सोडशील काय? मग ह्याला कशाला पडलीस?
मग आता कोण जाणार?
आमची पायताना आणतील की.
कोण जाणार तेवढं सांगा. तो इथं कोण जाणार होतं त्या?
हाय हाय, हे कुठं आहे की?
कोण होतं सांगा.
अरे आमच्याकडे आले ना गावाला.
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टमध्ये, शुभम मगर सोलापूर निळ्या कास्टमध्ये. मॅट क्रमांक 1 वर एक प्रेक्षणीय कुस्ती लागेल. दोन्ही पैलवान ताबडतोब पाहत या.
आमदार महेशदादा लांडगे यांचे समर्थक
असे वरडणार.
भोसरी येथून आलेले पैलवान अनिल अण्णा लोंढे, पैलवान संभाजी लांडगे, पैलवान विश्वनाथ लांडगे, पैलवान अशोकजी भोसले व पैलवान संतोषजी खानेकर यांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचं आहे. आपल्या हस्ते कुस्ती लागेल.
79 किलो वजन गटाची गादी विभागाची सेमीफायनल. संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम, शुभम मगर सोलापूर निळ्या कास्टमध्ये आत या.
2.5 मिनिटामध्ये प्रेक्षणीय अशी कुस्ती पार पडलेली आहे. 61 किलो माती विभागामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे पुणे जिल्ह्याचा अमोल वलखडे. हा अमोल वालगुडे पुणे जिल्ह्याचा.
मी मान्यवरांना विनंती.